श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती. हर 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 महादेव. आज वेळ अमावस्या, त्यानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हिच्या अगोदर आपण पाहिलं की मनुष्य आहे जे काही कर्म करतो ते प्रकृतीच्या गुणाच्या अधीन होऊन कर्म करतो. म्हणजे प्रकृती मनुष्याला कर्म करायला भाग पाडते. आता <clears throat> प्रकृती म्हटल्यानंतर दोन गोष्टी आहेत. एक येतं देव, देवी देवता, आणि दुसरं म्हणते निसर्ग. श्रीकृष्ण महाराज भगवद्गीतेमध्ये एक सिद्धांत मांडतात. ते काय म्हणतात की ज्यावेळेस ब्रह्मदेवानं ही सृष्टी निर्माण केली त्यावेळेस मानव निर्माण केले आणि देव पण निर्माण केले. आणि ब्रह्मदेव मानवाला म्हणाले, हे बघा, तुम्ही देवाची उपासना करा, देवाची भक्ती करा, म्हणजे देव तुम्हाला तुमचे इच्छित फळ, तुमची जी मनोकामना आहे ती पूर्ण करते. काय म्हणाले ब्रह्मदेव की मी देवांना पण निर्माण केलं आहे, तुम्हाला पण केलेलं आहे. तुम्ही काय करा, देवाची भक्ती करा, देवाची आराधना करा आणि देव तुम्हाला तुमचं इच्छित फळ, तुमची मनोकामना पूर्ण करते. आता याच्यामध्ये दोन गोष्टी येतात, एक अध्यात्म अर्थ आहे आणि एक भौतिक अर्थ आहे. अध्यात्म अर्थ असा की आपण देवी देवता यांची भक्ती केलं, यांची आराधना केली, यांची पूजा केली, एक काहीतरी मनामध्ये भाव ठेवून, एक इच्छा ठेवून या देवी देवताची आराधना केली तर या देवी देवता आपणाला फळ देतात, आपले मनोकामना पूर्ण करतात. आपण नवस आयास करतो पहा तसं. आणि दुसरा अर्थ आहे भौतिक अर्थ. भौतिक म्हणजे कसं, हा निसर्ग जो आहे तोच देव आहे. शास्त्राने पण सांगितलेलं आहे हा निसर्ग म्हणजे देव. भगवंत म्हणतात म्या या निसर्गामध्ये कणाकणात समाविष्ट आहे. हा निसर्ग म्हणजेच देव. तर आपण जर निसर्गाची पूजा केली, निसर्गाची काळजी घेतली तर निसर्ग आपल्याला मदत करतो. ही काळी माता, ही भूमी याची जर आपण पूजा केली, मशागत केली, नांगरलं, कुळवलं तर ही भूमी, ही काळी माता आपणाला धनधान्य देते, आपणाला समृद्ध करते. त्या काळी मातेचा हे उपकार आपल्यावरती आहेत. कृतज्ञ म्हणून आजच्या दिवशी आपण या काळी माता जी आहे, भूमी आहे, त्याचं पूजन करतो. सर्व मराठवाड्यातील शेतकरी वर्ग आहे, आजच्या दिवशी शेतामध्ये जातात, शेतामध्ये भूमीची पूजन करतात, चर शिंपतात, धनधान्याची पूजा करतात आणि भूमिमातेला नैवेद्य अर्पण करून आपण तिथं भोजन करतो. ही प्रथा आपल्या मराठवाड्यामध्ये सर्व शेतकरी करतात. आजच्या दिवशी वेळा अमावस्या दिवशी आपण भूमिमातेचं पूजन करतो. तर हे दोन अर्थ झाले की एक आध्यात्मिक अर्थ आणि दुसरा भौतिक अर्थ. आपण निसर्गाची काळजी घेतली तर निसर्ग आपल्याला मदत करतो, आपली मनोकामना पूर्ण करतो. हे थोडक्यात सांगितलं आजच्या वेळा अमावस्येच्या निमित्तानं. या अगोदरच्या सत्रात आपण पाहिलेलं आहे, श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात, इंद्रिय म्हणजे इंद्रिय, आपले शरीराचे जे इंद्रिय आहेत त्या इंद्रियाचा त्यांच्या विषयाबरोबर संयोग झाला, अनुकूल संयोग झाला तर राग निर्माण होतो, आसक्ती निर्माण होते, प्रीती निर्माण होते. आणि हा संयोग प्रतिकूल झाला, विरुद्ध झाला तर का होतं, द्वेष निर्माण होतो, तिटकारा निर्माण होतो, नाआवड निर्माण होते. तर राग आणि हे द्वेष हे फार मोठे वैरी आहेत असे श्रीकृष्ण महाराज सांगतात. हे जे मनात जे राग आणि द्वेष हे जे मनामध्ये बसलेले आहेत हे यांना काढून टाकायला पाहिजे. हे कर्मयोगामध्ये किंवा भक्तियोगामध्ये किंवा ज्ञानयोगामध्ये हे बाधा आणतात, त्याच्यानं देव भेटत नाही, आपणाला जे सिद्धी प्राप्त करायची ती प्राप्त होत नाही. तर त्या रागद्वेषांना मनातून काढून टाक. या अगोदर आपण एक उदाहरण घेतलं होतं, दूध तापवायचं आहे तर खरकटं भांडं आपण अगोदर धुतो आणि मग दूध तापवतो, अशी गृहिणी करते. आता दुसरं एक उदाहरण घेऊ म्हणजे आपणाला पटेल की हे रागद्वेष किती बाधा आणतात आणि हे किती घातक आहेत, ते मनातून काढून टाकायला पाहिजे. हा जो मळ आहे काढल्याशिवाय देव भेटत नाही. आपण एक दुसरं उदाहरण घेऊ की आपण स्वयंपाकघरामध्ये किचनमध्ये गृहिणी स्वयंपाक करते, त्यावेळेस समजा फोडणी दिली तर काय होतं की आतली हवा दूषित होते, ठसका लागतो. बघा, सर्वांचा अनुभव आहे. मग काय करायला पाहिजे? आतली हवा बाहेर काढून टाकायला पाहिजे. किचनमधली, स्वयंपाकघरातली हवा ही बाहेर काढून टाकायला पाहिजे. मग त्यावेळेस काय असतं, स्वयंपाकघरामध्ये किचनमध्ये एक एक्झॉस्ट फॅन असतो. तो फॅन काय करतो, आतली हवा बाहेर काढतो. ज्यावेळेस आतली हवा बाहेर निघते त्यावेळेस काय होतं की शुद्ध हवा आत येते. फक्त काय करायचं आहे, अशुद्ध गोष्टी हे काढून टाकायच्या, मग शुद्ध गोष्टी आपोआप येतात. तशाच प्रकारे मनामध्ये हे जे अशुद्ध गोष्टी आहेत त्या काढून टाकायच्या, म्हणजे मनामध्ये शुद्ध गोष्टी येतात. आता आणखीन एक उदाहरण घेऊ आपण. ते बघा, एक गुजरातचे संत आहेत पूज्य भूपेंद्रभाई पंड्या म्हणून. ते नेहमी हे उदाहरण देतात की मनातला मळ कसा काढावा, मनातला मळ किती वाईट असतो. ते एक उदाहरण देतात. ते उदाहरण असं आहे, एक शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याने काय केलं की आपल्या शेतामध्ये एक विहीर खोदली. विहीर खोदल्यानंतर त्या विहिरीला पाणी लागलं. मग त्याने विचार केला शेतकऱ्यांनी की आपण या विहिरीचं उद्घाटन महाराजातर्फे करावं म्हणजे बरं होईल. मग त्याने विचार केला. आता समजा आपण समजू की त्याने विचार केला की औशाचे गुरुबाबा आहेत, त्यांना बोलवावं आणि त्यांच्या हस्ते ह्या विहिरीचं उद्घाटन करावं. मग तो शेतकरी औशाला गेला, गुरुबाबाकडे गेला, गुरुबाबाच्या पाया पडला. मग गुरुबाबा म्हणाले, माऊली कसे आलात, कशासाठी आलात? मग हा शेतकरी म्हणतो, महाराज मी शेतामध्ये विहीर पाडली, शेताला पाणी लागलं. वा वा, फार चांगली गोष्ट आहे. पण महाराज एक आहे माझी इच्छा आहे की त्या विहिरीचं उद्घाटन तुम्ही करावं. बरं म्हणे, ठीक आहे. गुरुबाबा म्हणाले की मी उद्घाटन करतो, केव्हा करायचं सांग. तर तो म्हणाला की 3-4 दिवस आणखी लागतील, आपण असं करू, सोमवारी, या येत्या सोमवारी आपण उद्घाटन करू, मी तुम्हाला गाडी पाठवून देतो. गुरुबाबा म्हणाले तसं नका करू, माझ्याकडे गाडी आहे, मी गाडीनं येतो. मग असं ठरलं की सोमवारी उद्घाटन करायचं विहिरीचं. मग हा गावी आला.
मग त्यांनी काय केलं, पाणी तर लागलं होतं, बाकीचे छोटे मोठे कामं केले आणि एका दिवशी तो सकाळी, समजा सोमवारी उद्घाटन करायचं आहे, शुक्रवारी सकाळी सकाळी गेला. पाहतो तर काय, वास येत होता, काय त्या विहिरीतून दुर्गंध येत होता. त्याने पाहिलं की दोन कुत्रे त्या विहिरीत मरून पडलेले आहेत. आता काय, नवीन विहीर होती, पाणी लागलं होतं, ते कुत्रे भांडत असतील, त्या विहिरीत पडले आणि मरून गेले. मग वर मरून गेल्यानंतर दुर्गंध येऊ लागला, वास येऊ लागला. आता काय करावं? मग तो परत औशाला गेला, महाराजाकडे गेला. महाराज महाराज, काय झालं बाबा? तर असं असं झालं, दोन कुत्रे विहिरीत पडले आणि मरून गेले आणि पाण्याला वास येत आहे. मग महाराज म्हणाले, गुरुबाबा म्हणाले, काही चिंता करू नको, असं कर म्हणे, ते पाणी जे आहे ना, मोटर लावलीस ना? हो हो लावली म्हणे. मग त्या मोटारीनं तू पाणी बाहेर काढ, सगळं पाणी बाहेर काढ आणि एक काम कर की एक तांब्यावर गंगाजल, गंगेचं पाणी गंगाजल त्याच्यामध्ये टाक, काही प्रॉब्लेम नाही. बरं म्हणे. तो आला, त्याने सगळं पाणी काढलं बाहेर, एक लोटा काय 10 तांबे त्याने गंगाजल टाकला आतमध्ये, झालं काम. मग काय झालं की दुसऱ्या दिवशी शनिवार रविवार केव्हा तरी तो गेला, पाहतो तर काय आणखीन जास्तच वास येत होता, फारच वास आला. मग पाहतो तर काय एवढा वास एवढा वास, आता काय करायचं, उद्या तर सोमवारी तर उद्घाटन आहे, गुरुबाबा येणार आहेत, आता काय करायचं. मग शेवटी तो आणखीन पळत पळत औशाला गेला. म्हटलं महाराज महाराज, म्हटलं काय झालं रे बाबा? अहो आणखीन पाण्याचा वास येतोय, फार येतोय, अगोदरपेक्षा जास्त वास येतोय. बरं मग पाणी काढलास का? हो काढलो म्हणे. मग त्याच्यामध्ये गंगाजळ मिसळलास का? हो मिसळलो म्हणे. परंतु ते दोन कुत्रे काढले का तू? तो शेतकरी म्हणला ते दोन कुत्रे नाही काढले मी. अरे ते दोन कुत्रे अगोदर काढायला पाहिजे, ते दोन कुत्रे काढल्याशिवाय दुर्गंधी जाणार नाही. कितीही शुद्ध पाणी जर आलं, नवीन पाणी जर आलं तर ते दोन कुत्रे मेलेले त्या नवीन पाण्याला सुद्धा अशुद्ध करतील. मग तू असं कर, ते दोन कुत्रे अगोदर काढ, पाणी काढ, नवीन पाणी येईल, मग गंगाजल टाक. अशा प्रकारे सांगायचा उद्देश असा हा त्या कथेचा की हे जे मेलेले जे दोन कुत्रे आहेत, जोपर्यंत आपण विहिरीतून काढत नाही, कितीही नवीन पाणी आलं, झऱ्याचं पाणी आलं, शुद्ध पाणी आलं, तर हे मेलेले कुत्रे जे आहेत त्या शुद्ध पाण्याला सुद्धा खराब करतात.
तर तशाच प्रकारे श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत, हे राग आणि द्वेष हे जे मनात आहेत हे फार वाईट आहेत, हे मेलेल्या कुत्र्यासारखे आहेत. तर जोपर्यंत आपण ते बाहेर काढत नाही तोपर्यंत कितीही चांगले विचार केले आणि कितीही देवधर्म केला तर त्याचा फायदा होत नाही, देव भेटत नाही. अशा प्रकारची श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. अगोदर ह्या रागद्वेषांना हे मनातून बाहेर काढ. आता आणखीन एक पुढे श्रीकृष्ण महाराज आणखीन एक फार महत्त्वाचा सिद्धांत सांगत आहेत. या अध्यायामध्ये, तिसऱ्या अध्यायामध्ये गीतेच्या श्रीकृष्ण महाराजाचे फार चांगल्या प्रकारचे सिद्धांत आहेत कर्माबद्दलचे. ते काय म्हणतात बघा, श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात स्व अनुष्ठितात स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. म्हणजे श्रेयान स्वधर्मो विगुणः, जरी आपला धर्म तिच्यामध्ये काही त्रुटी असल्या, काही अवगुण असले तरी तो धर्म, आपला जो धर्म आहे तो श्रेयान म्हणजे श्रेयस्कर आहे. परधर्मात स्वअनुष्ठितात म्हणजे दुसऱ्याचा धर्म कितीही चांगला असला तर त्याचं अनुष्ठान आपण करू नये, तो धर्म आपण त्या धर्माचं आपण पालन करू नये. दुसऱ्याचा धर्म कितीही चांगला वाटला तरी त्या धर्माचं आपण पालन करू नये. आणखीन काय म्हणतात बघा, स्वधर्मे निधनम श्रेयः म्हणजे आपला धर्म करीत करीत तिचा मृत्यू जरी आला तरी ते श्रेयस्कर आहे, म्हणजे चांगलं आहे, हितकारक आहे. परंतु परधर्मो भयावह, दुसऱ्याचा धर्म हा आपणासाठी फार भयावह आहे, कठीण आहे. अशा प्रकारचं श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. तर आता इथं धर्म म्हणजे काय? इथं धर्म म्हणजे काय की आपण जो मानतो तो धर्म नाही. म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असं नाही आहे. याला श्रीकृष्ण महाराजाला हे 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 जे स्वधर्म म्हणजे हे नाही आहे. 5000 वर्षापूर्वी ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराज झाले त्यावेळेस हे कोणतेच धर्म नव्हते, फक्त एक सनातन धर्म होता. श्रीकृष्ण महाराजांना काय सांगायचं आहे, स्वधर्म म्हणजे स्वतःचं कर्तव्य. आपण जे कर्म करतो आपल्या स्वभावानुसार जे कर्म करतो त्याला स्वधर्म म्हणतात. त्याच्या अगोदर हिच्याबद्दल, स्वधर्माबद्दल, कर्तव्याबद्दल आपण त्यावरती बरीच चर्चा केलेली आहे. तर स्वतःचा धर्म, स्वधर्म म्हणजे स्वतःचं कर्तव्य. आपण ज्यावेळेस आपण कोणतंही कार्य करतो त्या कार्यामध्ये कितीही अवगुण असले किंवा कितीही त्रुटी असल्या तर ते कार्य आपल्यासाठी श्रेयस्कर आहे. दुसऱ्याचं कार्य कितीही प्रकारे चांगलं वाटलं तर ते चांगलं नाही आपल्यासाठी. ते कार्य त्याच्यासाठी चांगलं असू शकेल, परंतु आपणासाठी ते कार्य चांगलं नाही आहे. आपलं कर्म करत करत जर मृत्यू आला तर ते श्रेयस्करच आहे, फायद्याचं आहे. परंतु दुसऱ्याचा धर्म, दुसऱ्याचं कर्तव्य, दुसऱ्याचं काम हे चांगलं नाही, हे भयावह आहे असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा. ज्ञानेश्वर महाराज पण या गोष्टीवरती फार चांगल्या प्रकारे निवेदन करतात, चांगल्या प्रकारे सांगतात. त्याचा आपण थोडा अभ्यास करू. श्री ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अगा स्वधर्मो हो आपुला, जरी का कठीण झाला तरी ह्याच अनुष्ठेला भला देखे. ते काय म्हणतात, आपला जर धर्म स्वधर्म कितीही कठीण असला, आपलं कर्तव्य कितीही कठीण असलं तरी त्याचंच अनुष्ठान करावं, तेच कर्म करावं, तोच भला आहे आपल्यासाठी. येरू आचरू जो परावा तो देखता कीर बरवा, परी आचरतेनी आचरावा आपुलाची. आपलाच धर्म आचरावा, आचरण करावा. दुसऱ्याचा धर्म किती चांगला वाटला तरी त्याचं आचरण करू नये. आता एक उदाहरण देतात. सांगे शूद्र घरी आगवी, पक्वाने आहाती बरवी, ती द्विजे केवी सेवावी, दुर्बळू जरी झाला. आता एका वाईट मनुष्य आहे, त्या वाईट मनुष्याच्या घरी चांगल्या प्रकारचे पक्वान्न आहे. ते पक्वान्न बघून एखादा गरीब ब्राह्मणाने का त्याच्या घरी जाऊन जेवण करावं का, त्यांच्या घरचं भोजन करावं का, असं करू नये. जरी किती प्रकारचे चांगलं पक्वान्न असलं त्या दुसऱ्याच्या वाईट मनुष्याच्या घरी तर ते पक्वान्न ब्राह्मणाने सेवन करू नये. तर आणखीन एक सांगतात, तरी लोकाची धवळारे देखून या मनोहरे, असते आपुले तनारे मोडावी केवी. ते काय म्हणतात बघा, आपलं घर आहे, झोपडी आहे, गवताची झोपडी आहे, परंतु दुसऱ्याचं जे घर आहे, मोठा बंगला आहे, त्याला बघून, त्या दुसऱ्याच्या घराला बघून, दुसऱ्याच्या मोठ्या बंगल्याला बघून आपली झोपडी का मोडून टाकावी का? आपण आपल्या झोपडीतच राहावं. त्याचं घर, त्याचा मोठा बंगला तिच्यासाठी, आपली झोपडी आपल्यासाठी.
आणखीन एक उदाहरण देतात. हे असो वनिता आपुली कुरूप जरी झाली तरी भोगिता तेची भली जियापरी. आता काय बघा, जरी आपली पत्नी बायको कुरूप वाटली तर तिच्याबरोबर संसार करावा, दुसऱ्याबरोबर संसार करू नये, अशा प्रकारचे ज्ञानेश्वर महाराज सांगतात. आणखीन एक उदाहरण देतात बघा, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे समजावून सांगतात की बाबानो, आपलं कर्म जे आहे ते आपलं कर्म आपणच करावं, दुसऱ्याचं कर्म कितीही जरी चांगलं वाटलं तर ते करू नये, असं श्रीकृष्ण महाराज सांगतात. आणि ज्ञानेश्वर महाराज वेगवेगळे उदाहरण देऊन समजावून सांगत आहेत. ते काय म्हणतात बघा, हा गा साखर आणि दूध हे गौल्य कीर प्रसिद्ध, परिक्रमी दोषी विरुद्ध घेपे केवी. म्हणजे कसं आहे, आता दूध आणि साखर हे फार गोड असतं, परंतु जर तुम्हाला आजार असला, कृमीदोष असला किंवा ताप असला तर हे औषध काही कामाचं नाही. ते कितीही चांगलं असलं, कितीही गोड असलं, दूध आणि साखर कितीही चांगलं असलं तरी आजारी मनुष्याने, ताप असलेल्या मनुष्याने घेऊ नये, अशा प्रकारचे ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. म्हणून अनिकासे जे विहित आणि आपण पेय अनुचित ते ना आचरावे जरी हित विचारीजे. जरी दुसऱ्यासाठीचं जर चांगलं असलं, दुसऱ्याचं कर्म कितीही चांगलं असलं तरी त्याचा स्वीकार आपण करू नये. या स्वधर्माते अनुष्ठिता वेचू होईल जीविता, म्हणजे या स्वधर्माते अनुष्ठिता वेचू होईल जीविता तो की निकावर उभयता दिसत असे. या आपल्या स्वधर्माचं अनुष्ठान करीत असताना मरण जरी आलं तर ते चांगलं आहे, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आणि श्रीकृष्ण महाराज पण म्हणतात की बाबानो, आपलं कर्म जे, आपलं कर्तव्य जे आहे, आपलं कर्म जे आहे, आपण जे धारण केलेलं कर्तव्य कर्म आहे तेच करावं, दुसऱ्याचं कर्म करू नये. दुसऱ्याचं कर्म कितीही जर चांगलं वाटलं तर करू नये. आता इथं आपण म्हणतो बघा, दुरून डोंगर साजरा, म्हणजे डोंगर जो आहे तो लांबून फार चांगला दिसतो. तशा प्रकारे दुसऱ्याचं कर्म आहे ते फार चांगलं वाटतं. आता पुढे केव्हा तरी श्रीकृष्ण महाराज म्हणतात की प्रत्येक कर्मामध्ये काहीतरी काहीतरी अवगुण असतं. असं कोणतंही कर्म नाही की जे एकदम चांगलं आहे. प्रत्येक कर्मामध्ये काहीतरी काहीतरी अवगुण असतात. दुरून डोंगर साजरा आपण म्हणतो, तशा प्रकारे दुसऱ्याचं कर्म, दुसऱ्याचं जे कार्य आहे कितीही चांगलं वाटलं तर ते आपण करू नये. आपल्या स्वभावानुसार, आपल्या योग्यतेनुसार, आपल्या ज्ञानानुसार म्हणा किंवा संपत्तीनुसार, आपल्या प्रकृतीनुसार, स्वभावानुसार जे आपण कर्म करतो तेच कर्म करावं. दुसऱ्याचं कर्म करू नये, दुसऱ्याची नक्कल करू नये, त्याच्यानं फायदा होत नाही. आता आपण साधं थोडे थोडे छोटे छोटे उदाहरण घेऊ. एक शेतकरी आहे, आपण शेतकरी आहोत. तो म्हणाला मी शेती सोडतो आणि काय करतो, मी डॉक्टर होतो. आपले डॉक्टर कल्याण बरमदे आहेत, त्यांचा दवाखाना फार मोठा आहे, चांगला आहे, लातूरला आहे. ते पाहायचं आणि शेतकऱ्यांनी म्हणायचं की मी काय करतो, दवाखाना उघडतो, डॉक्टर कल्याणसारखा मी डॉक्टरी करतो. अरे पण तिच्यासाठी काय करावं लागेल, अगोदर तुला डॉक्टर व्हावं लागेल, अगोदर त्याचा अभ्यास करावा लागेल, डॉक्टरचा अभ्यास करावा लागेल. पण समजा डॉक्टर झाला तरी तो सगळेजण दवाखाने उघडत नाहीत, कुणी आपली प्रॅक्टिस करतात छोटी छोटी, सर्वांना जमत नाही. डॉक्टर कल्याणनी मोठा दवाखाना उघडला म्हणून आपण उघडायला जाऊ नये, आपण शेतकरी आहोत, शेती करावी. आता इथे माझा एक अनुभव सांगतो, माझा स्वतःचा. 10वी झाल्यानंतर कॉलेजला जायचं होतं आणि ठरवलं होतं की इंजिनियर व्हावं. इंजिनियर व्हायचं हे अगोदरपासून ठरवलेलंच होतं. मग लातूरला गेलो. लातूरला गेल्यानंतर तिथं डिप्लोमा आहे, डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं, डिप्लोमा इन इंजिनिअरिंग म्हणून. पुरणमल लाहोटी कॉलेजचा डिप्लोमाचं कोर्स आहे, तिथं ॲडमिशन घेतलं. नंतर काय झालं, 7-8 दिवस गेल्यानंतर अहो त्यावेळेस हे पण माहीत नव्हतं की इंजिनिअरिंगला कसं जावं, हे पण माहीत नव्हतं. त्यावेळेस आपण काय म्हणतो, गायडन्स, सल्ला देणारे कोणी नव्हते. इंजिनिअरिंगला आपल्या अगोदर बलभीम मामा, वामन मामा हे होते, परंतु ते आपल्या आपल्या नोकरीच्या ठिकाणी होते. मग सल्ला देणारे कोण नव्हतं की इंजिनिअरिंगला कसं जायचं. मग लातूरला गेल्यानंतर समजलं की हे डिप्लोमा आहे म्हणून तिथं ॲडमिशन घेतलं. मग 8 दिवसानंतर समजलं की हा डिप्लोमा आहे, इंजिनिअरिंग वेगळंच आहे. मग इंजिनिअरिंगला कसं जाता येतं की अगोदर त्यावेळेस PUC म्हणायचे बघा, आता 11वी 12वी म्हणतात, PUC आणि PPC. मग तिकडं गेल्यानंतर म्हणजे 12वी झाल्यानंतर आताची इंजिनिअरिंग कॉलेजला जाता येतं. मग काय करायचं, दयानंद कॉलेजला ॲडमिशन घ्यावं लागेल. मग काय केलं मी की दयानंद कॉलेजला 11वीमध्ये ॲडमिशन घेतलं, म्हणजे PUCमध्ये BScला. मग तिथं काय होतं की BSc म्हटल्यानंतर मॅथ्स येतं, सायन्स येतं, फिजिक्स केमिस्ट्री येते, बायोलॉजी होतं, झुऑलॉजी होतं. आतासारखं नव्हतं की सर्वच विषय शिकावं लागायचे त्यावेळेस. आता तुम्ही वेगवेगळे करू शकता, PCM वेगळं घेऊ शकता, PCB वेगळं घेऊ शकता, परंतु तसं नव्हतं त्यावेळेस दयानंद कॉलेजला. मग सर्वच होतं, physics, chemistry, maths, biology, zoology, botany. मग त्यावेळेस काय झालं की प्रॅक्टिकलमध्ये ते झुऑलॉजीमध्ये ते डिसेक्शन म्हणतात बघा, झुरळं कापायचं, नंतर उंदीर कापायचे, बेडूक कापायचं, असं प्रॅक्टिकल होते. ते कापताना आता माझा स्वभाव तसा नाही आहे, म्हणजे माझा धर्म तसा नाही आहे, माझी प्रकृती तशी नाही आहे, कुणाला तरी मारायचं, कुणाला तरी कापायचं. मग त्याचा इतका तिटकारा आला मला, भयंकर तिटकारा आला. म्हटलं हे काय आपल्याला जमत नाही. मग नंतर मग कळालं आणखीन की डिप्लोमा करूनसुद्धा इंजिनिअरिंगला जाता येतं. मग मी परत ते दयानंद कॉलेज सोडलं आणि परत डिप्लोमाला आलो. सांगायचा उद्देश काय, माझा स्वभाव, माझी प्रकृती काय आहे की हे असं डिसेक्शन करणं, कापणं, काटणं हे माझ्या स्वभावात नाही आहे, म्हणून मी डॉक्टर होऊ शकत नाही. तर अशा गोष्टी आहेत. कितीही चांगलं वाटलं, आता आपल्याला वाटलं की पुष्कळ पैसा आहे डॉक्टरीमध्ये, मी डॉक्टर व्हावा, होता येत नाही. शेतकऱ्यांनी कितीही केलं तरी होता येत नाही. असे प्रत्येकाने आपल्या आपल्या स्वभावानुसार जे कर्म आहे ते कर्म करावं. आता याच्याबद्दल आणखीन काही बरंच काही सांगता येईल, हे आपण आता पुढच्या सत्रात पाहू. हे सत्र आता याच्यामध्ये बरेच उदाहरणं आहेत. हे सत्र आता आपण इथं थांबवावं आणि पुढच्या सत्रामध्ये याच्याबद्दल आणखीन जास्त फोड करू. हे सत्र इथंच थांबवतो. ओम नमः शिवाय, नमः पार्वतीपती, हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.